सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी केंद्रातलं आणि राज्याचे सरकार होतं आणि येणारं सरकार अथकपणे आणि समग्रतेने पावले उचलत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो जसं की एकलव्य मॉडेल निवासी शाळा, आदिवासी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे आणि त्यांना विज्ञान, तंत्रज्ञान, कला, गणित क्षेत्रात सक्षम बनवणे हा उद्देश या योजनेचा आहे. प्रधानमंत्री वनधन योजना, जंगलातील उत्पादनावर आधारित सूक्ष्म उद्योगांना चालना देण्यासाठी ही योजना आहे. आदिवासी उप उपयोजना, ट्रायबल सबप्लॅन ज्याला म्हटलं जातं, टी एस पी, आदिवासी विकासासाठी निधीच्या विशेष वाटपाची योजना, यामध्ये शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, वीज, रस्ते, कृषी यासारख्या क्षेत्रावर भर दिला जातो, अशा प्रकारची योजना आहे. त्यानंतर राष्ट्रीय आदिवासी आर्थिक आणि विकास महामंडळ, आदिवासी समाजातील गरीब उपलब्ध करून देण्यात येते. स्कॉलरशिप योजना, प्री मॅट्रिक स्कॉलरशिप नववी व दहावी मध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, राष्ट्रीय फेलोशिप योजना पी एच डी सारख्या उच्च शिक्षणासाठी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी फेलोशिप, सबल योजना आदिवासी महिलांसाठी आरोग्य सुविधा, पोषण, कौशल्य विकास आणि उद्योजकते उद्योजकतेसाठी मदत, म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी योजना आहे. प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना, आदिवासी बहुल गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी, ज्यामध्ये वीज पुरवठा, रस्ते, स्वच्छता, पाणी पुरवठा, शिक्षण व आरोग्य यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. त्यानंतर आदिवासी कौशल्य विकास योजना, आदिवासी युवकांना रोजगारभिमुख कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी ही योजना आहे. पेसा कायदा, जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या क्षेत्रामध्ये हा कायदा केंद्र लावतो, केंद्राचा हा कायदा आहे पेसा कायदा, ज्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतला ग्रामपंचायताला बजेटच्या पाच टक्के निधी विकासासाठी दिले जाते, असा हा पेसा कायदा आहे.
आयुष्यमान भारत योजना, आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपयाचं इन्शुरन्स पॉलिसी काढून दिलं जातं. पूर्वी केवळ ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायिनी योजना या योजनेमधून केवळ दीड लाख रुपये भेटत होतं. जर घरामध्ये एखादा रुग्ण जर बिमार झाला दुर्धर आजाराने, कॅन्सर, तर ते करू शकत नव्हते, कारण आरोग्यदायी योजनेमध्ये केवळ दीड लाख रुपये भेटत होते. आमदार खासदाराकडे गेले तर जास्तीत जास्त दोन लाख अडीच लाख रुपये शिफारस आम्ही करत होतो. मुख्यमंत्र्याकडे, पंतप्रधानाकडे दोन अडीच लाख रुपयाच्या वर भेटत नव्हतं. पण चार लाख पाच लाख रुपये खर्च येत असेल तर मात्र ते करू करू शकत नव्हते. त्यामुळे अनेक पेशंट दगावत होते. आणि म्हणून आयुष्यमान योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने त्यांना पाच लाख रुपयाचं इन्शुरन्स पॉलिसी दिलेली आहे. कितीही मोठा दुर्धर रोग पहिले घरातल्या एकाच व्यक्तीला दिलं जात होतं, आता घरामध्ये कितीही रुग्ण जरी झाले तरी त्याला पाच लाख रुपये दिलं जातं. म्हणजे घरून फक्त त्याला हेल्थ गोल्ड कार्ड हे फक्त एक हे एक स्लिप त्यांना घ्यायचं असते. अशा घरून नेऊन हॉस्पिटलमध्ये भरती करण्यापर्यंत व भरती करून त्याचं ऑपरेशन करून घरी आणण्यापर्यंतचं काम या पाच लाख रुपयामध्ये केलं जाते आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून. जनजातीय क्रीडा योजना, आदिवासी युवकासाठी विशेष क्रीडा प्रशिक्षण केंद्राची स्थापना या माध्यमातून केली जाते. डिजिटल साक्षरता योजना, आदिवासी समुदायाला डिजिटल तंत्रज्ञानाशी जोडण्यासाठी प्रशिक्षणाची योजना आहे. राष्ट्रीय सामाजिक सहाय्यक कार्यक्रम, गरीब आदिवासींना निवृत्तीवेतन, विधवा सहाय्य आणि अपंगत्व यासाठी भत्ता दिला जातो या योजनेच्या माध्यमातून. वन अधिकार कायदा, forest right act F R A.
की आदिवासींचा सुद्धा हक्क आहे जल जमीन जंगलवर, फॉरेस्ट राईट ॲक्ट. आणि त्यामुळे आता ग्रामसभांना विचारल्याशिवाय ज्या ग्रामीण भागामध्ये ज्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसभा भरवल्या जाते त्या ग्रामसभांना अधिकार दिलेला आहे. जर एखादी वस्तू जंगलातली कोणतीही जर विकायची असेल तर ग्रामसभांना अधिकार दिलेला आहे, त्यांच्या माध्यमातून ते विकलं जातं. वनाधिकार कायदा ज्याला म्हटलं जाते, फॉरेस्ट राईट ॲक्ट. ट्रायफूड योजना, या ट्रायफूड योजनेच्या माध्यमातून माध्यमातून आदिवासी अन्न उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी ही योजना आहे. ट्रायफेड विपणन योजना, आदिवासींच्या हस्तकला व वस्त्र उत्पादनांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारात विक्रीसाठी प्रोत्साहन योजना आहे. विशेष उपक्रम योजना, आदिवासी कलेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ही योजना आहे. जनजाती गौरव दिवस पंधरा नोव्हेंबरला बिरसा मुंडा हे आदिवासीचे दैवत म्हणून ओळखलं जातं बिरसा मुंडांना. पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेसच्या सरकारने त्यांना कधीच गौरवण्या गौरवण्यात आलं नाही किंवा त्यांना मान सन्मान दिला नाही. पण मोदी साहेबांनी असं ठरवलं की पंधरा नोव्हेंबर जे बिरसा मुंडाची जयंती असते ती साजरी केली जाते आणि त्या दिवशी गौरव दिन म्हणून साजरा केला करावा याची घोषणा केली. आणि केवळ घोषणाच नाही तर त्या दिवशी सुट्टीसुद्धा दिली जातं. आणि त्यामुळे आता पंधरा नोव्हेंबरपासून जवळजवळ पंधरा दिवस एक महिना पूर्ण देशामध्ये आदिवासी बहुल जिल्ह्यात हा दिवस मानवला जातो गौरव दिन म्हणून बिरसा मुंडांचा. त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यात ज्या शूरवीरांनी, आदिवासी शूरवीरांनी म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, परंतु त्यामध्ये सरकारने म्हणजे मोदी साहेबांनी असं ठरवलं की देशामध्ये असे पंच्याहत्तर लोक जे आहेत असे ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील होऊन बलिदान दिलं, आपलं रक्त वाहिलं आणि मग आपल्याला स्वातंत्र्य मिळ मिळवण्यासाठी त्यांनी मदत केली, असे मग बिरसा मुंडा असेल, तंट्या भील असेल, राणी लक्ष्मीबाई असेल, वीर बाबूराव शेडमाके असेल, कुमराव भीम असेल इत्यादी असे शूरवीर वीरांचं स्मारक व्हावं त्या त्या ठिकाणी हे मोदी साहेबांनी ठरवलं.
जसं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जसं इंदू मिलची जागा त्या ठिकाणी बनवण्याचं ठरवलं, तशाच प्रकारे जे शूरवीर होते, स्वातंत्र्यासाठी लढले, बलिदान दिलं, रक्त सांडवलं, अशांचं जे असे लोक जे आहेत त्यांचं पंच्याहत्तर असे लोक आहेत त्यांचं स्मारक बनवावं हे काम आपल्या सरकारने केलं, केंद्र सरकारने. त्यानंतर राज्य शासनाच्या योजना, शासनाच्या योजनामध्ये योजना, शासकीय आदिवासी वसतिगृह, आदिवासी निर्मितीकरण, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी मोफत निवास म्हणजे राहण्यासाठी त्यांचं फुकट मोफत विनामूल्य निवासाठी व्यव निवासाची व्यवस्था, अन्न व शैक्षणिक साधने राहण्यासाठी, शिक्षणासाठी, जेवणासाठी त्यांची पूर्ण सुविधा झाली पाहिजे, अशा प्रकारची ही योजना आहे. बाल संगोपन योजना, आदिवासी विद्यार्थ्यांना शाळा व महाविद्यालयीन शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य या योजनेच्या माध्यमातून केलं जातं. आदिवासी विद्यानिकेतन योजना, गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी विशेष निवासी शाळांची स्थापना या माध्यमातून केली जाते. शाळा प्रवेशोत्सव, आदिवासी विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेशासाठी विशेष मोहीम. आदिवासी त्याच्यानंतर आदिवासी उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजना, उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती. त्याच्यानंतर आरोग्यविषयक योजना, त्यानंतर जननी सुरक्षा योजना, जननी सुरक्षा योजनेच्या माध्यमातून ज्या गर्भवती महिलांना मोफत आरोग्य तपासणी व प्रसूतीसाठी त्यांना आर्थिक सहाय्य सहाय्य करणं ही योजना आहे. सिकल सेल आजार नियंत्रण योजना, सिकल सेल व ॲनिमियासारख्या आजारावर मोफत उपचार, त्यासाठी केंद्र सरकारने पंधरा हजार करोड रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. आदिवासी आरोग्य सेवा योजना, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मोबाईल क्लिनिकद्वारे मोफत उपचार सेवा आणि आर्थिक व कौशल्य विकास अशा प्रकारची ही योजना आहे. त्यानंतर ठक्कर बाबा आदिवासी विकास योजना, या योजनेच्या माध्यमाती माध्यमातून आदिवासी भागातील
या योजना माहीत आहे सरकारच्या सर्व. तुम्हाला काय सांगायचं आहे आता ते सांगा थोडक्यात.
मी तुम्हाला हे सर्व योजना किती योजना आहेत हे सांगण्याचा विचार मी करत आहे, एक लक्षात घ्या, ठीक आहे.
हो, योजना माहिती आहे तुम्हाला.
नेते साहेब, या सगळ्या योजना येऊन गेलेल्या आहेत, सगळ्यांना माहिती आहे.
हो, मेन सांगा काय.
म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार आदिवासीच्या उत्थानासाठी, कल्याणासाठी काय बघाल तर तेव्हा लक्षात येईल.
म्हणजे साहेब, आम्हाला माहिती आहे पेसा कायदा वगैरे काय आहे, जननी सुरक्षा योजना काय आहे, आयुष्यमान भारत योजना काय आहे.
तर माझ्या म्हणण्याचा अर्थ हेच आहे की आधी एक मिनिट आता बोलू द्या मला.
ऐका ना सर, सर माझे प्रश्न माझे प्रश्न होता एक.
असं आहे, ह्या सर्व जे योजना मी जे सांगितला उद्देश हाच आहे, केंद्र आणि राज्य सरकार आदिवासीच्या कल्याणासाठी या सर्व योजना राबवत आहे. लक्षात घ्या, त्यांचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा उद्देश आहे.
तरी तर विकास नाही होत आहे. नेताम साहेब, तरी विकास नाही होत. तुमच्या क्षेत्रामध्ये आम्ही फिरलो, तुमच्या क्षेत्राचे तुम्ही खासदार होते, तरी विकास झाला नाही त्या आदिवासींचा.
हो बिलकुल असं आहे.
मग असं का म्हणतात
तुमच्या माहिती सांगतो आता, बरं तुम्ही विचारला म्हणून सांगतो, एक मिनिट.
एका परिवाराला नेते साहेब, एका परिवाराला ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे दोन्ही मुलांचे मृत्यू झाले आणि त्यांना आपल्या दोन्ही नवरा
नाही
ते गरोदर
बायकोला
नाही नाही आता हे
महिला ती बिचारी
अंगावर घेऊन
फार कमी
जाते.
दवाखान्यात आपलं हे करावं लागलं. एवढी परिस्थिती आज गडचिरोली जिल्ह्यात आहे.
अशा घट अशा घटना कमी असेल, पण यांचा मी प्रश्न सांगतो. यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आदिवासी भागात फिरलो आणि अजूनही त्या ठिकाणचा विकास झाला नाही. हे खरं आहे. असं आहे, पन्नास साठ वर्ष या देशामध्ये ज्यांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार, त्यांनी आमच्या जिल्ह्याकडे लक्षच दिलं नाही. तुमच्या माहिती सांगतो, मी खासदार झाल्यावर, मी दोन टर्म खासदार, दहा वर्ष खासदार होतो, दोन टर्म आमदार पण होतो, लक्षात घ्या.
दहा वर्ष होते.
दोन टर्म खासदार आणि दोन टर्म आमदार असताना मी जिल्ह्यातले महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले, केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून. माझ्या प्रयत्नामुळे लक्षात घ्या, रेल्वे लाईन आली, तीन रेल्वे लाईन, एक वडसा गडचिरोली, नागभीड नागपूर आणि एक गडचिरोली टू व्हाय धानोरा भानू प्रतापपूर छत्तीसगड. दोन रेल्वेचं काम सुरू झालेलं आहे, एकाचं सर्वे झालेलं आहे आणि परत तिथंच थांबलो नाही, ते गडचिरोली टू, लक्षात घ्या, गडचिरोली टू व्हाय चामोर्शी आष्टी आलापल्ली सिरोंचा मंचेरियल आदिलाबाद याचं संरक्षण, ब्रॉडगेज संरक्षण केलेलं आहे. त्याचंही काम येणाऱ्या काळात होणार, लक्षात घ्या.
आदिवासी विद्यार्थ्यांचं काय? हे तिथे आदिवासी
आता मी एक
आरोग्याची
विद्यार्थी, आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे, कुपोषण आहे तुमच्या क्षेत्रात.
मी सांगतो ना, एक एक सांगतो आता, लक्षात. मी ते प्रश्न सोडवले. तुम्हाला सांगतो, जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारे प्रश्न आहेत. दोन अडीच वर्षात तुम्हाला गडचिरोली बदललेली दिसेल. तुम्ही नागपूर आहे की पुणे आहे की मुंबई ओळखू शकणार नाही. एवढे महत्त्वाचे प्रश्न मी त्या ठिकाणी सोडवले आहेत. तेच सांगतोय मी. रेल्वे लाईन मी साडे चौदा हजार करोडचे मी कामं केंद्राकडून खिचून आणले, साडे चौदा हजार करोड, ज्यामध्ये मोठमोठ्या रस्त्याचे काम आहेत, पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवेचे काम आहेत. आता Gadchiroli to Chhattisgarh, Gadchiroli to Chandrapur, Gadchiroli to Nagpur, Gadchiroli to via Wadsa Gondia, Gadchiroli to direct Sironcha Adilabad हे नॅशनल हायवे आपण मंजूर करून घेतलेला आहे. त्या अनेक अनेकांचे कामं चालू आहे. फॉरेस्टची अडचण होती, फॉरेस्टची अडचणसुद्धा आम्ही दूर केलेली आहे. तर फॉरेस्टची कुठेच अडचण नाही. सर्व कामं, मोठमोठे रस्त्याचे कामं, पुलाचे कामं, नॅशनल हायवेचे कामं सुरू झालेले आहेत. एवढंच नाही तर आपण एअरपोर्ट त्या ठिकाणी मंजूर केलं. एअरपोर्ट समजलं का? एअरपोर्टचं काम चालू आहे. एकोणीसशे खरं म्हणजे ट्रान्सपोर्टेशन त्या ठिकाणी नव्हतं गडचिरोलीमध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सेवन्टी एट पर्सेंट फॉरेस्ट आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे. ग्रेनाईट, डोलोमाइट, हिरा, पन्ना, मॅग्नीज, कोयला, सोना.
अदानी अंबानीची नजर आहे त्याच्यावर.
ऐकून घ्या, ते आहे, त्यांनी घेतलं आता लीजवर. पण एकोणीसशे, मी सांगतो आहे, एकोणीसशे सत्तावीस म्हणजे जमशेद टाटा येऊन गेले गडचिरोलीमध्ये.
जंगल काटत आहे.
त्यांना वाटलं की एटापल्ली तालुक्यातील सुरजागडला लोह खूप आहे. तो तिथं आला. आल्यानंतर सुरजागडला गेला एटापल्ली तालुक्यातलं, त्यांनी तो खूप खुश झाला आणि खुश झाल्यावर त्याला वाटलं की इथं आपण मोठा आपण प्रकल्प उभू शकतो, लोह प्रकल्प उभारू शकतो. पण जेव्हा परत आला बाय कारनी, पण त्याला गड्डे, रस्ते बरोबर नाही, गड्डे पडलेले, पुलं तुटलेले, इथं रेल्वे लाईन नाही. त्यामुळे त्याला वाटलं की मी जर इथं प्रकल्प टाकला तर परवडणारच नाही मला. त्यामुळे ते जमशेद टाटा ते जमशेदला गेले आणि तिथं त्यांनी प्रकल्प उभारला. अदरवाईज आमच्या जिल्ह्यामध्ये पूर्ण होईल. आणि हे जर झालं, मोठ्या प्रमाणात खनिज संपदा याच्यावर शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात. ते आता त्या ठिकाणी कारखाने होणार आहे. इव्हन एअरपोर्टची सुद्धा निर्मिती तिथं केली, एअरपोर्टचं काम चालू आहे.
मग चुकलं कुठं की नेते साहेबांना लोकसभेमध्ये पराभवाचा सामना
नेते साहेब,
असं
करावा
नेते नेते साहेब,
आहे,
लागला?
या तुमच्या प्रश्नाला मग भाऊचा प्रश्न जोडायला, नेते साहेब ऐका
असं आहे. चुकलं म्हणजे काय,
चुकलं कुठं बा
ना, तुमच्या प्रश्न,
माणूस काय जन्मा जन्मापासूनच काय निवड, अनेक लोक येतात.
पराभवाचा सामना करावा लागला?
जंगल
आता
नेते साहेब, नेते साहेब,
कटाई जंगल कटाई होत आहे. वन्यजीव वन्यजीव तिथून म्हणजे वसाहतीमध्ये पलायन करत आहेत. तुम्ही वन्यजीवांकडे लक्ष देत नाही, जंगलाकडे नाही ना, फक्त इंडस्ट्रीज तयार.
नाही नाही नाही, अरे बाबा, सगळ्या गोष्टी कराल का नाही तुम्ही? कोण वन्यजीवाचाच विषय आहे का तिथे?
अदानी अंबानीचाच फायदा करत आहात ना तुम्ही.
अदानी अंबानीचा फायदा नाहीच करणार तिथे. बघा, तिथे तुमच्या माहीत सांगतो, मी जेव्हा खासदार झालो काँग्रेसच्या काळात त्या ठिकाणी पाच, हे तर जमशेद जमशेदजी टाटाचं मी उदाहरण सांगितलं, त्याच्यानंतर त्याच्या त्याच्या लीजवर होती.
करतायत ना.
त्या पाच कंपन्यापैकी एकाच कंपनीनं काम त्या ठिकाणी सुरू केलं होतं, म्हणजे का एकाच कंपनी. तर तर त्या कंपनीनं सु काम सुरू केलं, लाईट मेटल्स अँड एनर्जी या कंपनीनं. पण काय झाले आतमध्ये तुम्हालाही माहीत आहे, नक्षलवाद चळवळ आहे, त्यांचे दोन लोक मारले गेले. त्यामुळे बारा वर्ष ते काम बंद होतं लोहखनिजाचं. तो स्वतः मालक माझ्याकडे आला मी जेव्हा खासदार झाल्यावर, आणि मला म्हटलं की साहेब मला मदत करा. मी त्याला एकाच अटीवर मदत करतो म्हणून सांगितलं. एक एक अटी पे मैं आपको मदद करता हूँ, यदि वहाँ पे तुम प्रोजेक्ट खड़ा करते होंगे तो. मग त्यानं शंभर एकर जागा घेतली कोनसरीला, लक्षात घ्या. त्यानंतर आम्ही बैठक लावली, राजनाथ सिंगकडे त्या गृहमंत्री होते आणि त्यांना प्रोटेक्शन दिलं. आज तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी वीस हजार कोटीचा प्रोजेक्ट तयार होत आहे कोनसरीला, वीस हजार इंटिग्रेटेड प्लॅन्ट, देशात नाही असं चांगला स्टील प्लॅन्ट होत आहे. म्हणजे जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोक बेरोजगार युवक त्या ठिकाणी लागतील. हे महत्त्वाचं मी काम केलेलं आहे, लक्षात घ्या.
नाही, जंगल वाचवण्यासाठी काय केलं?
जंगल वाचवण्यासाठी कायदा आहे, लक्षात घ्या. वन कायदा आहे, वन कायद्यासाठी अधिकारी आहे
पालकमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहे.
सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे आणि पालकमंत्री देवेंद्रजी आहे, सुधीर मुनगंटीवार वनमंत्री आहे.
हा, मग
दोघांचंही लक्ष आमच्या जिल्ह्याकडे आहे.
दोघांचं लक्ष जिल्ह्याकडे नाही, दोघांचं लक्ष वन्यजीव सफा करून जंगल काटण्याकडे आहे.
ठीक आहे, आता तुमचं मत आहे, मी क्रॉस नाही करणार तुमच्या, तुम्ही म्हणता असं.
नेते नेते साहेब, माझा प्रश्न.
हो, अदानी अंबानी येत आहे ना,
एक मिनिट
अरे येऊ द्या ना आता, मला सांगा अदानी अंबानी येते म्हणजे काय, आले तर काय अडचण आहे, ते उद्योग टाकतील ना, काय अडचण आहे.
वन्यजीव महत्वाचे नाही का? खनिज संपत्तीकडे लक्ष आहे,
तेच नाही, अनेक कंपन्या येत आहे. मी तुम्हाला सांगितलो की एवढी खनसंपदा त्या ठिकाणी शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात.
मग लक्ष कोणाचं आहे तिकडे?
अरे आमचं सरकारचं आहे ना, मी ते महत्वाचे प्रश्न सोडले तेच तर सांगतोय, तुम्ही ऐकून नाही घेत.
तुमच्या दोघांचं लक्ष आहे ना.
नहीं, मेरा आर्गुमेंट नहीं ना,
येणाऱ्या काळात लक्षात घ्या, जे मी सांगतो ते ऐकत नाही तुम्ही माझ्या आर्ग्युमेंट करा,
आर्गुमेंट
संपते का?
आर्ग्युमेंट शेवटी करा. हे पहा, पहिले माझी प्रेस चालू आहे, ऐकून घ्या.
आर्गुमेंट नहीं ना. हाँ.
तुम्ही प्रेसवर आर्ग्युमेंटच करता, बोलू देत नाही. लक्षात, पाच बॅरेजेस मंजूर केले, त्यापैकी एक चिचडोचा पूर्ण झालेला आहे, कोटगलचा होत आहे, तीन थोड्या थोड्यासाठी अडलेले आहे. हे पाचही बंधारे जर पूर्ण झाले तर त्या जिल्ह्यातील शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल, शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. हाही महत्त्वाचा प्रश्न मी मार्गी लावला, लक्षात घ्या. एवढेच नाही तर एकलव्य विद्यालय, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी नवोदय विद्यालयाप्रमाणे एकलव्य विद्यालय, चार एकलव्य विद्यालय मंजूर केले त्या ठिकाणी. केंद्रीय विद्यालय नवोदय केंद्रीय विद्यालय पण मंजूर केले, त्याचंही काम सुरू आहे त्या ठिकाणी, लक्षात घ्या. अच्छा, त्या ठिकाणी आपण गोंडवाना विद्यापीठ निर्माण, सुधीर भाऊ आणि मी दोघांनी आम्ही जेव्हा आमदार होतो तीन जिल्हा मिळून गोंडवाना विद्यापीठ मंजूर केलं. आता तीन जिल्ह्या मिळून गोंडवाना विद्यापीठ काम तिथं चालू आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात. त्या ठिकाणी कृषी महाविद्यालय आपण त्या ठिकाणी मंजूर केलं. मी हे सर्व जे प्रश्न मी सांगतो आहे त्या जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारे हे प्रश्न आहेत. तुम्हाला आता दिसत नाही, पण दोन अडीच वर्षामध्ये मी ते पहिल्यांदा सांगितलं, मुंबई आहे की पुणा आहे की गडचिरोली ओळखू शकणार नाही, एवढं चांगलं जिल्हा, विकसित जिल्हा म्हणून तुम्हाला नावलौकिक येईल गडचिरोली जिल्हा. हे मी सांगतो. मी एवढे महत्त्वाचे प्रश्न मी मार्गी आहे. मी जरी खासदार न खासदार म्हणजे काय तर नेहमी करताच निवडून येते असं नाही आहे. मी दोन टर्म आमदार, दोन टर्म खासदार खूप होतं. आताही म-, मला काही अडचण नाही आहे. केंद्रात सरकार आहे, राज्यातही सरकार होतं, येणार आहे. त्यामुळे मी राष्ट्रीय महामंत्री, एस टी मोर्चाचा राष्ट्रीय महामंत्री आहे. आपण केंद्राकडून कामं करून घ्या घेता येतं, राज्याकडून काम करून घेता येते आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास होईल. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही.
साहेब, आम्ही आतमधल्या चंद्रपूरच्या हायवे रोडवर आम्ही फिरलेलो आहोत.
एक मिनिट तिलक, तिलक एक एक मिनिट तिलक एक मिनिट.
कुलस्ते साहेब, खासदार कुलस्ते साहेब आमचे गडचिरोली आणि चंद्रपूर दोन जिल्ह्याचे प्रभारी आहे.
एक मिनिट.
सात वेळा.